shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 7 जानेवारी, वार मंगळवार आणि आजपासून शाकंभरी नवरात्रीची सुरुवात झालेली आहे. 7 जानेवारीपासून ते 13 जानेवारीपर्यंत ही शाकंभरी नवरात्री साजरी केली जाणार आहे. 13 जानेवारीला शाकंभरी जयंती म्हणजे शाकंभरी पौर्णिमा ही साजरी केली जाणार आहे. ही नवरात्र पौष शुक्ल अष्टमीपासून पौष महिन्याच्या पौर्णिमेपर्यंत साजरी केली जाते, ज्यामध्ये शाकंभरी देवीची पूजा केली जाते. शाकंभरी देवी ही दुसरी तिसरी कोणीही नसून आदिशक्ती जगदंबेचाच सौम्य अवतार आहे. त्यांना शाकंभरी नाव पडले कारण त्यांनी भाजीपाला देऊन जगाला दुष्काळ आणि उपासमारीपासून मुक्त केले. शाकंभरी मातेच्या उपासनेने जीवनात समृद्धी, आरोग्य आणि ऐश्वर प्राप्त होते आणि म्हणून या शाकंभरी नवरात्रीच्या दरम्यान देवीला ताजी फळे, भाज्या अर्पण केल्या जातात. असे मानले जाते की देवीला ताजी फळे, भाज्या अर्पण केल्याने देवी आईचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. असे म्हटले जाते की राक्षसांच्या हिंसाचारामुळे ब्रह्मांडात दुष्काळ पडला. देवीने हा शाकंभरीचा अवतार घेतला. त्यानंतर शाकंभरीच्या रूपात देवीचे दर्शन झाले. या स्वरूपात देवीला 1000 डोळे होते. जेव्हा तिने आपल्या भक्तांचे वाईट दिवस पाहिले तेव्हा ती सलग 9 दिवस रडली. रडताना डोळ्यातून आलेल्या अश्रूंमुळे दुष्काळ दूर झाला आणि सगळीकडे हिरवळ पसरली. हजारो डोळे असल्यामुळे तिला मा शताक्षी असे देखील म्हटले जाते. आणि म्हणून जो भक्त या दिवशी अन्न, भाजीपाला, कच्च्या भाज्या, फळे, पाणी दान करतो त्याला मातेची कृपा प्राप्त होते आणि पुण्य प्राप्त होतं. माता शाकंभरी ही दुर्गा देवीच्या अवतारांपैकीच एक आहे आणि म्हणून या नवरात्रीच्या काळामध्ये काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आजपासून ते शाकंभरी पौर्णिमेपर्यंत कधीही तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण घरात या ठिकाणी फक्त एक विड्याचं पान ठेवायचं आहे. हे पान ठेवल्याने सर्व कामामध्ये यश मिळेल. लक्ष्मीच्या कृपेने घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल.
तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. याला तुम्ही उपाय म्हणू शकता किंवा सेवा देखील म्हणू शकता. तर हा उपाय आपल्याला आज नवरात्रीच्या पहिल्या दिवशी करणं तुम्हाला शक्य झालं तर आज सायंकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. जर तुम्हाला आजच्या दिवशी हा उपाय करणं शक्य झालं नाही तर हा उपाय तुम्ही शाकंभरी पौर्णिमेपर्यंत कधीही करू शकता. या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी भोगी आहे तर या संपूर्ण दिवसापर्यंत तुम्ही हा उपाय कधीही केला तरीही चालेल. कारण हे नवरात्रीचे दिवस असतात तर हे खूप प्रभावी दिवस असतात आणि या दिवसांमध्ये दैवी शक्ती जी असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि या वेळेत जर आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. नवरात्रीमध्ये विड्याच्या पानांना विशेष महत्त्व दिले जाते. नवरात्रीमध्ये आपण बघा विड्याच्या पानांची जी माळ आहे तर ती देवीला अर्पण करत असतो. आपल्या हिंदू धर्मात विड्याच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही पानं अत्यंत शुभ मानली जातात. या पानामध्ये अनेक देवी देवता वास करतात आणि म्हणून आपण या पानांचा उपयोग हा शुभ कार्यामध्ये केला जातो. पुराणिक कथा आणि धर्मग्रंथामध्ये सुद्धा या पानांचा उल्लेख जो आहे तर तो केलेला आहे. नवरात्रीमध्ये या पानांसंबंधित काही उपाय करणे अत्यंत शुभ मानले जाते. हे उपाय जर आपण केले तर माता दुर्गा ही प्रसन्न होते, तसेच आपल्या अनेक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं, ते काम पूर्ण होण्यासाठी आपण अगदी 100% प्रयत्न करत असतो, परंतु कधी कधी आपण कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले तरीही त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. कोणत्याही गोष्टी या आपल्या मनासारख्या घडत नाही, त्याचबरोबर आपल्या कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही. आणि म्हणून तुम्ही आजपासून ते शाकंभरी पौर्णिमेपर्यंत तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, 2 विड्याची पानं घ्यायची आहेत, चांगली देठाची 2 विड्याची पानं तुम्हाला घ्यायची आहेत. त्या पानावरती तुम्हाला थोडंसं केसर जे असतं तर ते केशर ठेवायचं आहे आणि यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीसमोर ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला कुलदेवीच्या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. जर तुमची कुलदेवी तुम्हाला माहीत नसेल, तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला येत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, 108 वेळा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे, तर या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे आणि हे पान तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीच्या टाकासमोर तुम्हाला ठेवायचं आहे.
यानंतर दोन्ही हात जोडून आपल्याला प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी आपली एखादी इच्छा भरपूर दिवसापासून अपूर्ण असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे कुलदेवीला, दुर्गा देवीला, शाकंभरी मातेला तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. संपूर्ण दिवसभर हे पान तुम्हाला तसंच तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि सायंकाळच्या वेळेस तुम्ही ते पान आणि ते केसर खाल्लं तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला खायचं नसेल तर ते तुम्ही उचलून घ्यायचं आहे आणि एका वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायचं आहे किंवा तुमच्या घराजवळ एखादं देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला ठेवून यायचं आहे. यामुळे होतं काय की घरामध्ये शांतीचं वातावरण निर्माण होते, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते, तसेच नकारात्मक ऊर्जेपासून आपला बचाव होतो, कोणत्याही वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्यापासून दूर राहतात. त्याचबरोबर जर तुमच्यावर सतत आर्थिक संकट येत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आयुष्यामध्ये खूप संकट येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, या नवरात्रीच्या दिवसांपर्यंत म्हणजे शाकंभरी पौर्णिमेपर्यंत तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, विड्याची पानं घ्यायची आहेत, 2 विड्याची पानं घ्यायची आहेत. त्या 2 पानांवरती तुम्हाला एक गुलाबाचं फूल ठेवायचं आहे. म्हणजे जोड पान तुम्हाला जे आहे तर ते विड्याचं घ्यायचं आहे, म्हणजे एकावरती एक पान तुम्हाला विड्याचं ठेवायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला गुलाबाचं फूल ठेवायचं आहे आणि ते तुम्हाला कुलदेवीला अर्पण करायचं आहे किंवा तुमच्या घराजवळ एखादं माता दुर्गेचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला अर्पण करून यायचं आहे. जर तुम्ही हे पान आणि फूल तुमच्या घरातच कुलदेवीला अर्पण केलं तर ते दुसऱ्या दिवशी तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे आणि जर मंदिरामध्ये अर्पण केले तर ते तुम्हाला विसर्जित करण्याची गरज नाही. असं केल्याने सुख समृद्धी प्राप्ती होते, धनाशी संबंधित सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते, आयुष्यात संकट जे आहे तर ते दूर होतात आणि मा दुर्गेची कृपादृष्टी ही आपल्यावरती कायम राहते. तर हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच 13 जानेवारीला या दिवशी भोगी आहेत, तर या दिवशी तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. त्या विड्याच्या वरच्या बाजूला आणि देठाला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं आहे. यानंतर हे पान आपल्या देवघरामध्ये ठेवून माता दुर्गेचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर हे पान तिथून उचलून तुम्हाला झोपताना तुमच्या उशीखाली रात्रीच्या वेळी ठेवायचं आहे. सकाळी उठल्यानंतरनं ते पान तुम्हाला घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या मा दुर्गाच्या मंदिरात जायचं आहे आणि त्या मंदिराच्या मागच्या साईडला तुम्हाला हे जे पान आहे तर हे ठेवायचं आहे. असं केल्याने यश संपत्ती मिळते आणि समृद्धीमध्ये वाढ होते.
तर तुमच्या घराजवळ मा दुर्गेचं मंदिर नसेल तर इतर कुठल्याही देवीच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला मंदिराच्या पाठीमागे हे पान ठेवून यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा विड्याच्या पानांचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही आज केला तरीही चालेल किंवा या शाकंभरी पौर्णिमेपर्यंत तुम्हाला जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्ही करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.